नेहमी पाहताना नमस्कार करतो आणि पहिला विचार करतो की एका त्या एका फ्लोअरवरती, एका मजल्यावरती भारतातली संगीत सृष्टीची जवळपास वीस बावीस हजार गाणी आहेत. मला वाटत नाही असं कुठे जगात अशी कुठची इमारत असेल किंवा एखादी कुठची जागा असेल. मी नेहमी या दिदींचा आणि आशाताईंचा ज्यावेळेला मी विचार करतो, त्यांच्या गाण्याचा विचार करतो, आणि मी जे जे स्कूल ऑफ आर्टचा असल्यामुळे आणि आपल्यापैकी अनेकांना ही गोष्ट माहिती असेल, मी दिदींची आणि आशाताईंची बरोबरी ही जर कोणाची करायचीच ठरवली तर ती लिओनार्दो दी विंची आणि मायकेल एंजेलो यांच्याबरोबरच करता येईल, दुसऱ्या कोणाबरोबर करता नाही येणार. ज्या ज्या वेळेला ही गाणी आपण ऐकतो, खरंच या सर्व लोकांचंच, म्हणजे जेवढे कलाकार म्हणून या देशामध्ये आहेत, मग ते कोणी लेखक असतील, कोणी संगीतकार आहेत, जेवढे मोठे संगीतकार होऊन गेले, जेवढे मोठे गायक होऊन गेले, लेखक होऊन गेले, चित्रकार होऊन गेले, या लोकांचं खरं तर या देशावरती इतके मोठे उपकार आहेत की ही मंडळी जर समजा आपल्या देशात नसती, आपल्या वाट्याला आली नसती, मी काय बोलतोय हे कदाचित तुम्हाला आत्ता वाटेल की हा काय बोलतोय, परंतु मी नंतर ह्याचा विचार करून बघा. संगीत दिग्दर्शक असतील, चित्रपट दिग्दर्शक असतील, कलाकार असतील, त्याच्यामध्ये काम करणारे गायक असतील, सगळेच असतील, नाट्य नाट्यक्षेत्र असेल, ही मंडळी जर समजा आपल्या देशामध्ये नसती तर या देशात कधीच अराजक आलं असतं. या लोकांमध्ये हा देश गुंतून पडला, यांच्यावरती आम्ही प्रेम केलं आणि आम्ही ते ऐकलं, म्हणून इतर ज्या बाकीच्या वाईट गोष्टी आहेत यांच्याकडे या देशातनं दुर्लक्ष झालं. आणि हे सत्य आहे. मी अनेक वेळेला जेव्हा विचार करतो की खरंच ही मंडळी जर समजा नसती या देशामध्ये, काय झालं असतं या देशात. आपण बाजूच्या देशामध्ये बघतो, त्या पाकिस्तानची परिस्थिती आपण बघतोय, तिथेही काही जन्माला आले परंतु त्यांना फार वाव मिळाला नाही. आमचं भाग्य की आम्हाला आशाताई मिळाल्या, आम्हाला लता दिदी मिळाल्या, आम्हाला किशोर कुमार मिळाले. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष पाहायला मिळालो, याहून अजून काय मोठं पाहिजे आपल्याला.
ते काय फार लांबण लावत नाही, आपल्याला त्यांचं बोलणं ऐकायचंय. आशाताई, तुम्हाला पंच्याऐंशी वाढदिवसानिमित्त असं बोलायला पण थोडंसं थोडं त्रास होतो, त्यांच्याकडे बघून वाटत पण नाही, खरं आहे की नाही? परंतु तरीही मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सर्वांच्या वतीने मी आपल्याला.